उत्कृष्ट घरगुती तांदळाचे जिरा तांदळाचे पापड सोलापूर आणि पुणे या ठिकाणी तुम्हाला ह्या तांदळाचे पापड त्याचबरोबर सांडगे तुम्हाला घरपोच भेटेल. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? तर मजेतच राहा. तर आता आम्ही आलो आहे सोलापूरमध्ये आप्पाच्या घरी. तर आल्या आल्या आम्हाला एक खास छान गोष्ट दिसली की पप्पा आणि मम्मी दोघं मिळून बनवतात तांदळाचे पापड त्याचबरोबर सांडगे. बघू शकता हे आहेत तांदळाचे पापड जे आम्ही बनवलेले आहेत आणि कोणाला हवा असेल तर नक्कीच आम्हाला कमेंट करून सांगा. उत्कृष्ट घरातले घरगुती चविष्ट तांदळाचे पापड तुम्ही बघू शकता. आवडले असतील आणि तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा आणि तुमच्यासाठी आम्ही हे पापड बनवू. आणि खास करून सोलापूरमध्ये नक्कीच सांगा, तुमची सेवा करण्याची आम्हाला संधी मिळावी अशी अपेक्षा करतो आणि नक्कीच तुमच्या ऑर्डरची वाट पाहतो, कमेंटची वाट पाहतो आणि तुम्ही ऑर्डर करा. नक्कीच तुम्ही प्र ऑर्डर करा आणि आम्हाला तुमच्या सेवेची संधी द्या. हे पापड आहेत बघू शकता, तर खूप छान आहेत, चविष्ट आहेत आणि नक्कीच तुम्ही ऑर्डर करा. आणि सोलापूर, पुणे कुठेही असाल तर तुम्ही नक्कीच एकदा ऑर्डर करा आणि नक्कीच तुम्ही प्रत्येक वेळेस आम्हाला ऑर्डर देचाल याची खात्री आहे आम्हाला. आणखी पापड एकदा तळलं ना, जिराची चव आणि तांदळाची चव उत्तम. सणवाराला आपण नैवेद्याला असे पापड लागतातच. तर नक्कीच कमेंट करून सांगा आणि तुम्हालाही पापड आम्ही घरपोच देऊ. तर हे अशा प्रकारे हे सांडगे हे सुद्धा तुम्हाला भेटतील, खूप छान. आणि नुसतंही खाऊ शकतो, फ्राय करून खाऊ शकतो सांडगे, त्याची भाजी करून पण आपण खाऊ शकतो. तर अशा प्रकारे आपण सोलापूर आल्यानंतर आपल्याला ही गोष्ट आपल्याला कळाली आहे. मम्मी पप्पा बनवत आहेत तांदळाचे पापड आणि त्याचबरोबर सांडगे. तर नक्कीच मी तुमच्या कमेंटची वाट पाहतो आणि नक्कीच तुम्ही ऑर्डर करा. तर स्वतःची काळजी घ्या आणि आमचे व्हिडिओ पाहत राहा. तर.
र ना र ना र नु रे ना रे र ना र ना नजरिया लागे नहीं कहीं ओ नजरिया लागे नहीं कहीं और। नजरिया नजरिया लागे नहीं कहीं और, लागे नहीं कहीं और, नजरिया लागे नहीं कहीं और, ओ नजरिया।